माझ्या शरीरावर अवलंबून वेळेप्रसंगी बघू, शक्य नाही वेळेप्रसंगी बघू पण शक्य. पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र खूप मोठी घोषणा घडवून करणार आहे राज्यातल्या मराठा शेतकऱ्यासाठी. झालं त्रास व्हायला त्रास व्हायला
असं तुम्ही असं म्हटले होते की नव्या जी आर नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवेल. आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार की मराठा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार?
गड गडावरून मी समाजाचं बोलत नाही, पण जे आरचं मराठ्यांच्या आरक्षणाचं होणार ते काय राहणार. जे आर निघाला म्हणजे सत्तर वर्षातला मराठ्याचा पहिला जे आर मराठी मराठवाड्यातल्या आरक्षणात जाणार, त्यात काही मला शंका नाही. घोषणा केली काय नाही केली काय. आणि विखे साहेबांनी पण पाठीमागच्या दोन चार दिवसात सांगितलं, ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जातील, आणखीन गाव लेवलच्या समित्या राहिल्या, बऱ्याच गोष्टी राहिल्या, थोडा वेळ द्या. त्याच्यामुळं काही शंका घ्यायचं कारण नाही. आणि आम्ही लढायला खंबीर आहे. मराठवाड्यातले मराठी पश्चिम महाराष्ट्रातल्या आरक्षणात मी घालणार.
पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय, स्वरूप काय असणार आहे? म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जी नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणार करणार आहेत का काही मोठा दीर्घकालीन लढा असणार?
आत्तापर्यंत शेतकऱ्यासाठी अशा घोषणा झाल्या नसतात आणि असा लढाई झाला नसत आणि असा न्याय पण मिळाला नसत. तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसत, असा कोणी घोषणा पण केली नसत आणि मग शेतकऱ्याला असा न्याय पण कोणी दिला नसत. एवढ्या मोठ्या घोषणा होणार आहे.
धन्यवाद.
Thank you.
Visual घे आणि चला.
मोबाईल मोठा.